ला ला लाल ला ला लाल लाल ला ला लाल लाल ला ला लाल ला ला लाल ला लाल ला ला लाल. झालं. <clears throat> Situation काय? ती तीन भावंड आईवर एवढं प्रेम करतात, तिला देवता मानतात. म्हणलं मग एखादं देवीचं भजन नाही म्हणले, आम्हाला विठ्ठलाचंच पाहिजे. अहो म्हणली स्त्री आहे ते तुमचं तुम्ही बघा. आणि मग मी लिहिलं, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माझ बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.